नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना, नागपूर, वाशिम या ठिकाणचा सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे उमरखेड या ठिकाणी चार हजार सातशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाची अपडेट जर बघितली तर सरासरी सोयाबीन बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण तर अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. जवळजवळ पन्नास टक्के क्षेत्रफळाची सोयाबीन खराब झाल्याचं आपल्याला दिसत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये महत्त्वाच्या मार्केटमध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन पाच हजाराचा आकडा पार करेल यात काही आपल्याला शंका नाही, कारण इतका प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. आता सोयाबीनचं पीक कसं उभं करायचं हेच मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे, कारण भिजलेल्या सोयाबीनची अजूनही काहीही मदत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. चला तर बघूया आजचा मार्केटमध्ये याची काय परिस्थिती दाखवत आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव आहे उमरखेड मार्केट पन्नास क्विंटल अवकलने चार हजार ते चार हजार सातशे. उमरखेड डाकी या ठिकाणचं मार्केट आहे. सरासरी दर चाळीस ते सत्तेचाळीस रुपये उमरखेड डाकी या ठिकाणचा आपल्याला आजचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी आपण जर बाजारभाव बघितला तर लातूर मार्केट पंधराशे त्र्याहत्तर क्विंटल अवकलले चार हजार ते चार हजार पाचशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस पॉईंट अठ्ठावीस रुपये लातूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाची लेटेस्ट अपडेटमध्ये पाहिलं आपण तर कारंजा मार्केट पाचशे पन्नास क्विंटल अवकलले एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये कारंजा या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी बाबुळगाव एकशे पन्नास क्विंटल अवकलले अडतीसशे ते चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बाबुळगाव शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते पंचेचाळीस पॉईंट आठ रुपये बाबुळगाव या ठिकाणी बाजारभाव आपल्याला लेटेस्ट अपडेट आहे. इतर महत्त्वाचे अपडेट लासलगाव आठशे सत्तर क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस पॉईंट चार रुपये महाराष्ट्रातील अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा चाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. लासलगाव चार हजार पाचशे, लासलगाव विंचूर चार हजार सहाशे, छत्रपती संभाजीनगर चार हजार पन्नास, माजलगाव चार चारशे पन्नास, पाचोरा चार दोनशे, कारंजा चार तीनशे पंच्याऐंशी, रिसोड चार हजार तीनशे, चांदूर बाजार चार तीनशे पन्नास, जालना चार हजार पाचशे, ता लासलगाव निफाड चार तीनशे ऐंशी, मेहकर चार हजार चारशे पंचावन्न, हिंगोली चार हजार चारशे नव्वद, अमरावती चार हजार तीनशे दहा रुपये, यवतमाळ चार हजार तीनशे पन्नास, बीड चार हजार तीनशे, हिंगोली चार हजार दोनशे, वणी चार हजार पाचशे रुपये, चांदूर बाजार चार हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे बाबुळगाव चार हजार पाचशे चाळीस, मुरड डाकी चार हजार सातशे, अहमदपूर तीन हजार सातशे, धरणगाव तीन हजार पाचशे ऐंशी रुपये, अहमदपूर तीन हजार सातशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.